नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. इथून पुढे आपण मेहंदीचा कोर्स करणार आहोत, तो पण अगदी फ्रीमध्ये तुम्हाला हा कोर्स मी शिकवणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला आपला जे व्हिडिओ येतील ते पूर्ण बघायचे आहेत आणि त्याला लाईकसुद्धा करायचे आहेत आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा हे शेअर करायचं आहे. तर अगोदर आपण पाहूया की आपल्याला मेहंदी शिकण्यासाठी काय काय पाहिजे. तर एक तर आपल्याला कोन पाहिजे. तर हे पाच रुपयावाले कोन आहेत, तुम्ही डायरेक्टच घरी कोन तयार करू नका, कारण की अगोदर प्रॅक्टिस करा. या कोनने सुद्धा आपण छान प्रकारे प्रॅक्टिस करू शकतो आणि मेहंदी काढू शकतो. त्यानंतर मी एक कोरा जो पेपर आहे तो लॅमिनेशन करून आणलेला आहे, पहा. किंवा तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरी असे मुलांचे जे काही वह्या असतील त्या वह्यांवरती सुद्धा रद्दीमध्ये न देता त्याच्यावरती तुम्ही एक एक पेज काढून अशी घेऊन त्याच्यावरती प्रॅक्टिस करू शकता. किंवा न्यूजपेपर असेल तर तुम्ही न्यूजपेपरवर सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. आणखीन एक आहे, आपल्या घरामध्ये असे झेरॉक्स वगैरे असतात, ते जर फेकून द्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याच्यावर सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर मी तुम्हाला याच्यावरती दाखवते म्हणजे तुम्हाला क्लिअर कळेल. मेहंदी तर तुम्हाला कळालीच आहे, आपण जे बाहेरून मेहंदी आणतो पाच रुपये दहा रुपयेवाली तीच घ्यायची आहे आणि त्यानेच प्रॅक्टिस करायची आहे. सर्वात अगोदर आपण पाहूया की आपण मेहंदी कशा पद्धतीने पकडायची आहे. मेहंदी पकडण्याचे तीन प्रकार आहेत, त्यापैकी तुम्हाला जो जमेल तो प्रकार तुम्ही घ्या. तर काही वेळा काय होतं की मला जो प्रकार आवडेल किंवा जमेल तो तुम्हाला जमेल असं नाही, किंवा तुम्हाला जे इझी वाटतं ते मला इझी वाटेलच असं नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला तीन प्रकार सांगते, तुम्ही तिन्ही प्रकारे मेहंदी पकडू शकता. पहिल्या प्रकारामध्ये काय असतं तर मेहंदी आपण पेनासारखी पकडायची असते, म्हणजे आपण पेन कसा पकडतो अगदी तसंच हे पकडून आपण मेहंदी काढायची आहे. दुसऱ्या प्रकारामध्ये काय करायचं आहे तर हा जो आपला बोट आहे मधला बोट, त्याचा हा जो पेर आहे इथे जे आहे ना, इथे आपल्याला हा मेहंदीचा टोक इथे इथे ठेवायचा आहे. दुसरा याला सपोर्ट म्हणून पकडायचा आहे आणि आपला अंगठा आहे तो इथे जरासा वरती, याच्या वरती आपला अंगठा पकडायचा आहे. यामध्ये आपण काय करायचं आहे तर अंगठ्याने प्रेशर द्यायचं आहे आणि हे जे दोन बोटं आहेत यांनी आपली मेहंदी पकडली जाते, व्यवस्थितपणे आपण त्याला मूव्ह करू शकतो, हलवू शकतो आणि फक्त आपण प्रेशर याने द्यायचं आहे. जर आपण पेना पेन जसा पकडतो तसं पकडल्यानंतर काय होतं, आपण ह्या दोन्ही बोटाने याला प्रेशर देतो आणि काही वेळानंतरच आपला जो हात आहे, आपली बोटं ती दुखायला लागतात आणि मग आपल्याला मेहंदी काढायला जास्त वेळ जमत नाही. आणि आता मी जी पद्धत तुम्हाला सांगितली आहे या पद्धतीने जर केलं तर आपल्याला फक्त या दोन बोटाचा सपोर्टच आहे आणि फक्त अंगठ्यानेच आपल्याला मेहंदी दाबायची आहे, मेहंदीचा कोन दाबायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही बस इतकंच आपल्याला वळवायचं आहे, तर आपण अंगठा एकदम सेल सोडला की मेहंदी यायची थांबते. पण जेव्हा आपण पेनाने पकडतो ना तेव्हा आपल्याला दोन्ही साईडने आपण प्रेशर देतो, त्याच्यामुळे ती मेहंदी एक्स्ट्रा खाली येऊ शकते. पण तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा. तिसरी पद्धत आहे ते म्हणजे या अशा पद्धतीने पकडलं जातं. हा जो वरचा पॉईंट आहे ना याच्यावरती पकडलं जातं. हा जो आपला दुसरा बोट आहे त्याच्यावरती आपल्याला हे ठेवायचं असतं असं, आणि बाकीच्या बोटाने आपल्याला हे पकडून इथे असं प्रेशर द्यायचा असतो आणि त्याने आपल्याला अशी मेहंदी काढायची असते. आता तुम्हाला जी सोपी वाटेल ते तुम्ही करा. तर आपण सर्वात अगोदर ही जी मेहंदी आहे ही काढायची आहे. इथे पहा याच्यामध्ये एक टाकलेलं असतं. मी एक रफ पेपर घेते. आपण जेव्हा मेहंदी काढतो ना तेव्हा भरपूर सारी मेहंदी येत असते. तर पहा आता आपण पहा ही जी मेहंदी आहे आपण याला दाबलं नाही तरी पण ही मेहंदी आपोआप खाली येणार. याला आपल्याला प्रेशर द्यायची गरज नाही, ती आपोआप खाली येते. मग काय करायचं अशा वेळेला आपल्याला पूर्ण जी मेहंदी एक्स्ट्राची आहे ना तिला खाली येऊ द्यायचं आहे, त्याला प्रेशर द्यायची गरज नाही, नाहीतर एक्स्ट्राची मेहंदी खाली येईल. जेवढी ती येते तेवढी तिला येऊ द्यायचं, कारण की एवढी मेहंदी आहे आणि तुम्हाला जर येत नाही आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही मेहंदी काढायचा प्रयत्न केला तर तो मेहंदीची जी डिझाईन आहे ना ती बरोबर येत नाही. त्याच्यामुळे जेवढी ती एक्स्ट्रा येते तिला येऊ द्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे एक्स्ट्रा मेहंदी आली किंवा आपला आपल्याला वाटलं की मेहंदी तर इथे बरोबर नाही आहे तर त्याला डायरेक्ट असं पुसायचं नाही आहे, त्याला डायरेक्ट आपण हाताने असं पुसायचं किंवा एखादा कपडा ठेवायचा, त्या कपड्याने अलगद असं पुसायचं. जर हे जे तुमचं पुढचं टोक आहे याला जर तुम्ही असं जर केलं ना तर ते टोक खराब होईल आणि तुमची जी मेहंदी आहे ती बरोबर येणार नाही. तर हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे. तर आपण आता मेहंदी कशी काढायची ते पाहूया. तर मी ज्या मी ह्या पद्धतीने पकडते, मी तुम्हाला तिन्ही पद्धतीने सुद्धा मेहंदी कशी काढायची ते दाखवणार आहे. तर काय करायचं आहे, अगोदर आपण पेनाने पकडायचे. आपण पेन कसा असा पकडतो, दोन बोटं इथे असं करून तिसरं बोट इथे सपोर्टला असतं, असं पेन पकडतो तसं पकडायचं आणि ही मेहंदी आपल्याला काढायची आहे. तर आपण जर पेनाने असं पकडून घेऊया आणि त्यानंतर ही आपण मेहंदी काढूया. जेव्हा तुम्ही पेनाने पकडता तेव्हा अशा पद्धतीने तुम्हाला मेहंदी काढायची आहे. आता माझी जी पद्धत आहे त्यानुसार जर मी मेहंदी काढायला घेतली तर मी अशी काढणार.
फक्त अंगठ्याचा आपल्याला प्रेशर द्यायचा आहे हलका. आता ही मेहंदी आपण घरी तयार केलेली नाहीये, त्यामुळे ती मध्ये मध्ये तुटू शकते, पण ती तुटली तरी आपल्याला प्रॉब्लेम नाही, आपण शिकत आहोत त्याच्यामुळे ते तुम्हाला सोपं पडेल. एकदमच मेहंदी घ्यायला बनवायला घ्याल तर त्याला तुम्हाला जास्त खर्च येईल. आणि मेहंदी जेव्हा आपण शिकतो किंवा मेहंदी काढतो ना, अगदी अलगद अलगद आपल्याला ती काढायची आहे अशा पद्धतीने. तर ही मला पद्धत आवडते. आता दुसरं जे मी तुम्हाला सांगितलं त्यानुसार आपण जर मेहंदी इथून काढायची म्हटली की मग ते तुम्हाला अंगठ्यानेच प्रेशर द्यायचं आहे. तर अशा तीन पद्धती आहेत, त्यापैकी मी ह्याचीच प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यामुळे मला ते व्यवस्थितपणे जमतं. तुम्हाला आता मी तीन पद्धती दाखवलेल्या आहेत, त्यापैकी तुम्हाला कोणती पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही मेहंदीची प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. नेक्स्ट व्हिडिओ आपण पाहूया, त्यामध्ये मी तुम्हाला आणखीन छान छान सोपी सोपी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला मेहंदी शिकणं आवडेल. आपला आजचा हा मेहंदी क्लासचा पहिला दिवस आहे आणि तुम्हाला इथून पुढे छान छान मेहंदी शिकायची असेल ते सुद्धा मोफत, तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, ते म्हणजे आपल्या या व्हिडिओला कमीत कमी शंभर लाईक तरी आले पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.